दोनशे रुपये देऊन महिलांना प्रचारासाठी बोलवलं. हा व्हायरल व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर कालच पाहिला असेल. हे सुरू असताना हा विषय संपलाही नाही की तेवढ्यातच फडणवीसांच्या सभेत खुर्च्या रिकामा असलेला व्हिडिओ सध्या व्हायरल होत असताना दिसत आहे. पाहुयात सविस्तर व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहत आहात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
केला आणि पहिल्यांदा ओबीसी समाजाला संवैधानिक आरक्षण हे मोदीजींच्या माध्यमातून मिळालं.
राज्यात सध्या लोकसभा निवडणुकांचा प्रचार सुरू झालाय. एबीपी माझाच्या पोलनुसार महाविकास आघाडीला अठरा तर महायुतीला तीस जागांवर विजय मिळण्याची शक्यता पोलनुसार समोर आली आहे. तेवढ्यातच फडणवीसांच्या सभेत खुर्च्या रिकामा असलेला व्हिडिओ सध्या व्हायरल होत असताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये राज्याचे भाजपचे मुख्य नेते तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण देतावेळी आपल्याला दिसत आहे. हा व्हायरल व्हिडिओ भंडारा जिल्ह्यातील असल्याचा दावा करण्यात येत आहे. पाहुयात व्हिडिओ.
समाजाकरता त्या ठिकाणी राष्ट्रीय ओबीसी आयोग तयार केला आणि पहिल्यांदा ओबीसी समाजाला संवैधानिक आरक्षण हे मोदीजींच्या माध्यमातून मिळालं. आज आमच्या ओबीसी समाजाला मेडिकलमध्ये आरक्षण मिळतं, सत्तावीस टक्क्याचं आरक्षण मेडिकल मधलं हे गेले पन्नास वर्ष ओबीसी समाज मागत होता, पण ओबीसी समाजाच्या.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.